तिकडून इथं उपस्थित असलेले प्रवीण शेंडे आणि शिल्पा शेंडे हे नटराज पूजनामध्ये सहभागी होत आहेत आणि नटराज पूजन करत आहेत. या मॅडम, या सुचेता मॅडम, सुचेता मॅडम या, सुचेता मॅडम या. नटराज पूजन करतात. सुचेता मॅडम ज्येष्ठ रंगकर्मी आहेत. लातूरमध्ये अनेक वर्षांपासून ते नाट्य चळवळ चालतात आणि एक वेगवेगळ्या प्रकारची नाटकं करून त्यांनी आपली छाप या लातूरकरांवर टाकलेली आहे. नाट्य चळवळ नाही तर अनेक वैचारिक चळवळीमध्ये त्या सहभागी असतात. त्या शाहू कॉलेजच्या प्राध्यापिका होत्या, म्हणजे त्या नुकत्याच रिटायर झाल्या त्या. आणि दुर्दम्य इच्छाशक्ती असलेल्या ह्या आमच्या सुचेता मॅडम याबद्दलचा मला खूप अभिमान वाटतो. त्याचबरोबर आजचे संघप्रमुख ॲडव्होकेट अमोल तलवाडकर यांना विनंती करतो की त्यांनी नटराज पूजन करावं. त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट न्यूजचे राम रोडगे सर त्यांनाही विनंती असेल की आपणही या पूजनामध्ये सहभागी व्हावं. डिस्ट्रिक्ट न्यूजचे राम रोडगे वेगवेगळ्या प्रकारे या स्पर्धेचा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. राम रोडगे ही आपला स्पर्धेचा प्रसिद्धी वगैरे हा जो भाग आहे तो खूप चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. त्यामुळे चांगला ऑडियन्स आपल्याला मिळतो आहे. प्रवीण शेंडे आणि शिल्पा मॅडम, शिल्पा मॅडमचा आज वाढदिवस आहे. Happy birthday madam, happy birthday. जोरदार टाळ्या आपण हॅपी बर्थडे म्हणून त्यांना. आणि प्रवीण शेंडे सर त्यांचा तो चिमुकला हिरो. नाही. आणि आपण या सगळ्यांचे या ठिकाणी क्या बात, क्या बात. बस आम्हाला पावरे महाराजा, पावणार महाराजा. आपण या सगळ्यांचे या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. मी आमचे परीक्षक महोदय गजानन कराळे सरांना विनंती करतो, हे रंगकर्मी आहेत आणि या रंगकर्मी त्यांनी स्वागत करावं. गजानन कराळे मुंबईचे आहेत आणि मान्यवर परीक्षक या ठिकाणी आहेत. त्यांची खूप मोठी नाट्य कारकीर्द आहे. मी विनंती करतो की सर्वप्रथम त्यांनी संघप्रमुख अमोल तलवाडकर यांचे या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
त्यानंतर DD न्यूजचे राम रोडगे यांचंही ते स्वागत करतील. वर जाऊ सर, वर जाऊ. त्याचबरोबर आजचे रसिक सन्मानार्थी प्रवीण शेंडे यांचंही ते स्वागत करतील आणि शिल्पा मॅडमचंही ते स्वागत करतील. या छोट्यालाही एक फूल देतील, आमच्या छोट्या हिरोला एक फूल देतील ते आणि त्याचंही स्वागत करतील. नमस्कार करा. आणि आमच्या प्राध्यापिका सुचेता मॅडम, ज्येष्ठ रंगकर्मी, धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. आणि शिल्पा मॅडम काहीतरी म्हणत होत्या.
माझ्या वाढदिवसाचा आदित्य सरांनी आवर्जून उल्लेख केल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि या गुलाब पुष्पामुळे सुद्धा धन्यवाद. सर, आपला मंच म्हणजे एक जादू आहे. मी आज स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, एक मिनिटही वाया घालत नाही, पण या वेळेला पाय इकडे इकडे येण्यासाठी वळतातच.
क्या बात.
धन्यवाद.
तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये नाटकाचे जास्त प्रश्न टाकायला सांगतोय मी.